Maharashtra today twenty four news, सत्य.
लोहारा येथील पत्रकार यांना गावठी कट्टा लावून जीवे मारण्याची धमकी. काल रात्री लोहारा येथील पत्रकार चंद्रकांत पाटील यांना कॉल करून तुमचा प्लॉट दाखवा असे सांगितले, परंतु यांनी सांगितले की मी रात्री दाखवू शकत नाही, त्यांनी दुरून दाखवले तरी चालेल असे म्हणून चंद्रकांत पाटील यांनी रोडवर जाऊन भेटले असता त्यांनी इंडियन ऑइल पेट्रोल पंपावर बोलावलं. उभ्या बस असलेल्या बसच्या बाजूने नेऊन गावठी कट्टा लावून जीवे मारण्याची धमकी देत फोन पे वर दोन हजार रुपये टाकण्याचं सांगितले. भीतीने मी ते पैसे टाकले व तिथून पळ काढत घरी आलो आणि पोलिसांना संपर्क साधला. त्यानंतर पोलीस स्टेशन जाऊन सुद्धा अद्याप कुठलाच गुन्हा दाखल नसल्याने पोलीस प्रशासनाकडून प्रकरण दडपण्याचा प्रकरण तर केल-, केला जात नाही ना. पत्रकारासोबत असं घडल्यावर सुद्धा पोलीस दखल घेत नसेल तर सामान्य नागरिकांनी काय दख-, नागरिकांची काय दखल घेतील अशी चर्चा परिसरात रंगू लागली आहे. पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन कुणाच्या दबावाखाली तर काम करत नाही ना अशी चर्चा सुद्धा चौका चौकात रंगत आहे. पिंपळगाव हरेश्वर पोलिसांनी गुन्हा दाखल करून चौकशी करण्याची मागणी सुज्ञ नागरिकांकडून होत आहे.
मी चंद्रकांत शांताराम पाटील, लोहारा, तरुण भारत प्रतिनिधी. मला अ, काल एका अननोन नंबरवरून कॉल आला. अ, जवळजवळ अ, पावणे आठच्या दरम्यान कॉल आला. त्यावर त्यांनी सांगितलं की बा अ, तुमच्याकडे प्लॉटिंग आहेत का? तर माझ्याकडे आठ दहा प्लॉट शिल्लक आहेत. मी त्यांना सांगितलं हो, पण अ, मी एवढ्या रात्री दाखवू शकत नाही. तरी ते मला म्हणाले की मला अ, लांबून तरी साईट दाखव. तरी त्यांना मला इंडियन ऑइल या ठिकाणी याच ठिकाणी बोलून त्यांनी मला बोलवून घेतले. बोलवल्यानंतर त्यांनी मला माझ्याशी अ, प्रेमानं दोन चार शब्द केले की आम्हाला इथं अ, तुमच्याकडे चाळीस पन्नास लाखाची इन्व्हेस्टमेंट करायची आहे. तसेच अ, तुमची नाचनखेड्याला पण शेती आहे, तिथं पण प्लॉट टाकणार असल्यामुळे आम्ही तिथंही पन्नास एक लाखाची इन्व्हेस्टमेंट करू, असे एक कोटीचं इन्व्हेस्टमेंट असल्यामुळे त्यांनी मला सांगितलं की आम्हाला जेवणा खावणाला काहीतरी खर्च द्या. तर म्हटलं नाही, आधी आपला व्यवहार झाल्यानंतर आपण बोलू. तरी त्यांनी मला अ, एका अ, काही मिनटं आमचे बोलणं बोलाचाल झाली. अ, तर क्षुल्लक कारणावरून त्यांनी मला माझ्याशी हुज्जत घातली. अ, हुज्जत घातल्यानंतर मी एकटा असल्यामुळे जवळ समोरील व्यक्ती एका व्हाईट इको गाडी म्हणावी किंवा मला गाडीचे नाव सांगता येणार नाही, एका व्हाईट कलरची गाडी तसेच एक बुलेट व एक मोटरसायकल याच्यावरती जवळजवळ सात ते आठ लोक या ठिकाणी आले व त्यांनी मला एका बाजूला अ, नेऊन, म्हणजे इथं या ठिकाणी बस लागलेली होती, तुम्ही बघू शकाल ज्या ठिकाणी आयसर लागलेली आहे त्या ठिकाणी बस लागलेली होती, त्याच्या बाजूला नेऊन त्यांनी मला अ, क कमरेच्या खालील असा पिस्तूल दाखवला व माझ्या खात्यावर तो अर्जंट आता दोन हजार रुपये टाक. मी त्या व्यक्तीला अर्जंट अ, एकटा असल्यामुळे घाबरून जवळजवळ अ, दोन हजार रुपये टाकून दिले आणि फोनपेवर टाकलेले आहेत. त्याचा नंबर डिटेल्स आपल्याला कळेलच. परंतु अ, मी एवढा घाबरलेलो होतो, एवढा भयभीत झालो. त्याच्यानंतर घरी गेले घरी गेल्यानंतर मला लक्षात आलं की हे नंबर अ, चेतन गोपाल पाटील अशा ना नामे व्यक्तीचं आहे, हे अकाउंट ज्या व्यक्तीचं आहे. तर अ, त्या व्यक्तीच्या नामे मी रीतसर शंभर नंबरला कॉल केला की या व्यक्तीने मला पिस्तूल दाखवून या ठिकाणी मला ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न केला. एक अ, साधारण पत्रकार असल्यावर ग्रामीण भागात अशा अ, धमक्या व ब्लॅकमेलिंग अ, सुरू असल्याकारणाने मी एकदम भयभीत झालो. तर एवढ्या रात्री मी शंभर नंबरला कॉल केलं. जवळजवळ एक वाजेच्या दरम्यान या ठिकाणी अ, पोलीस गाडी आली व मी रीतसर ऑनलाईन कंप्लेंटही केलेली. अ, तसेच पिंपळगाव पोलीस स्टेशनला रात्री ती तीन अडीच ते तीन दरम्यान, दोन ते तीन दरम्यान या हजर होऊन या वेळेत हजर होऊन माझी रीतसर तक्रार नोंदवलेली आहे व सदर व्यक्तीने मला दोन हजार रुपये का मागितले याचा अ, रीतसर अ, खुलासा अ, पोलीस प्रशासनाने घ्यावा अशी माझी अ, विनंती आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.